नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
रोटरीच्या माध्यमातून घरी स्वनिर्मितीची गणेश मूर्ती बसवण्याचा संकल्प मागील तेरा वर्षापासून उपक्रम सुरू. रोटरी क्लब ऑफ तळेगाव एमआयडीसी आणि मावळ नागरी सहकारी पतसंस्था यांच्या संयुक्त विद्यमाने स्वनिर्मितीचा आनंद आणि पर्यावरण रक्षणासाठी शाडूच्या मातीच्या गणपतीच्या मूर्ती घडविण्याचे काम शहरातील स्वामी विवेकानंद इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये घेण्यात आले. रोटरी क्लब ऑफ तळेगाव एमआयडीसीच्या माध्यमातून मागील तेरा वर्षापासून हा उपक्रम अविरतपणे सुरू आहे. ज्येष्ठ मूर्तिकार अतिश थोरात, प्रभात साळवे, विजय जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी हाताने गणेश मूर्ती बनविण्याचा आनंद घेतला व यंदाच्या वर्षी घरी स्वनिर्मित गणेश मूर्ती बसवण्याचा संकल्प केला. आपण कुठलाही सण आनंदात साजरा करत असतो. सणाच्या आनंदात आपण निसर्गाचेही भान ठेवले पाहिजे. प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या मूर्ती जलप्रदूषणाला कारणीभूत ठरतात, म्हणून रोटरी क्लब ऑफ तळेगाव एमआयडीसी दरवर्षी शाडूच्या मातीचे श्री गणेशाची मूर्ती बनवण्याचा हा उपक्रम राबवत असते. त्यामुळे कुठल्याही प्रकारची हानी निसर्गाला पोहोचत नाही, असे मत आपल्या प्रास्ताविक पर मनोगतातून रोटरी क्लब ऑफ तळेगाव एमआयडीसीचे अध्यक्ष मिलिंद शेलार यांनी व्यक्त केले. मूर्ती बनवताना आपल्याला त्या मूर्तीमध्ये आपल्या श्रद्धेचे आणि प्रेमाचे रूप दिले जाते आणि आपल्या परंपरांशी आणि आपल्या मातीतल्या संस्कारांशी जोडतो. या प्रक्रियेमध्ये आपण निसर्गाचेही संरक्षण करतो, तसेच आपला सांस्कृतिक वारसा जपतो, असे मत मावळ नागरी सहकारी पतसंस्थेच्या अध्यक्षा रजनीगंधा खांडगे यांनी या प्रसंगी व्यक्त केले. रोटरी क्लब ऑफ तळेगाव एमआयडीसीचे संस्थापक अध्यक्ष रोटरियन संतोष खांडगे यांनी या उपक्रमाचे कौतुक केले. यावेळी सचिन कोळवणकर, विलास टकले, युवराज पोटे, लक्ष्मण मखर, मुख्याध्यापक रावसाहेब शिरसाट, पर्यवेक्षिका रेणू शर्मा आदी उपस्थित होते. सूत्रसंचालन प्रतिभा शिरसाट, वैभव शिंदे तर आभार संदीप मगर यांनी मानले.
काही सण समारंभ साजरा करत असताना निसर्गाचे भान ठे- राखलं पाहिजे. प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्यांमुळे जलप्रदूषणाची हानी होत चाललेली आहे. त्यामुळेच त्यामुळे rotary club Talegaon M I D सीचे संस्थापक अध्यक्ष रोटरी संतोषजी खांडगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली गेली तेरा वर्षे हा उपक्रम आम्ही सातत्यानं राबवत आहे. आज आज पाहिलं तर जवळजवळ चारशे विद्यार्थ्यांनी या उपक्रमात सहभाग घेतला आहे.
दरवर्षी आम्ही असेच उपक्रम राबवत राहणार आहोत. धन्यवाद.
सकाळ सर्वांना. माझे नाव सिया उमेश उमरी आहे. मी इयत्ता नववीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव स्वामी विवेकानंद इंग्लिश स्कूल आहे. सगळ्यात पहिला मी rotary club of Talegaon M I D C यांना धन्यवाद करते. त्यांच्या संयुक्त माध्यमाने आमच्या शाळेला शाडू मातीचे गणपती कसे बनवावे हे कळलं आणि शाडू मातीचे गणपती का बनवावे ह्याचा उपयोगही त्यांना कळला. Vaishnavi Durande from standard tenth. I am the head girl of our school. Our school name is Swami Vivekananda English School. आज इथे rotary club of Talegaon M I D C यांनी इको फ्रेंडली गणपती बनवायचा कार्यक्रम ठेवला आहे, ज्या अ, कार्यक्रमात आम्ही सर्व मुलं, स्वामी विवेकानंद इंग्लिश स्कूलची मुलं इको फ्रेंडली गणपती बनवणार आहोत. ह्यात आम्हाला एक गोष्ट कळली, इको फ्रेंडली गणपतीचं महत्त्व. आपण जे साधे गणपती असतात ते कुठेही नदीमध्ये, समुद्रात जरी विसर्जित केलं तर ते प्रदूषणच. पण जर इको फ्रेंडली गणपती आपण जरी आपल्या घरीच विसर्जित केला तर ते प्रदूषण नाही होणार. धन्यवाद.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.